नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील सौभाग्य मंगल कार्यालयात श्रीमती विजया क्षीरसागर यांची ग्रंथतुला व अश्विनी निवर्गी व अपर्णा कुलकर्णी यांच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सुरेश कुरसाळे यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून नागपूरच्या सुप्रसिद्ध लेखिका प्राध्यापिका विजया मारोतकर तसेच सुनीता देशमुख, वेदकुमार वेदालंकार यांच्यासह व्यासपीठावर लेखिका अश्विनी निवर्गी, अपर्णा कुलकर्णी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापिका डॉक्टर सीमा पांडे यांनी करत अधिक माहिती दिली.
फमू शिंदे यांनी आईवर अगदी सुंदर लिहिलंय. त्यांच्या आईवरच्या ओळी हृदयावर अक्षरशः कोरल्या जातात. ते असं म्हणतात, आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी, जी सरतही नाही आणि उरतही नाही. पुस्तकांच्या सान्निध्यात जिच्या आयुष्यातला अधिकाधिक काळ गेला आणि आयुष्यभर ज्ञानदानाचं कार्य जिनं केलं, तिची तुला ही पुस्तकांनीच करावी यावर सगळ्यांचं एकमत झालं आणि अक्षरशः डोळ्यांचं पारणं फिटेल अशा पद्धतीचा देखणा कार्यक्रम आज इथे आपल्याला पाहायला मिळाला.
उत्तम लेखिका, मुलींना उत्तम घडविणाऱ्या, उत्तम वाचक असणाऱ्या विजया क्षीरसागर यांची पुस्तकाने ग्रंथतुला करण्यात आली. सुरुवातीला फुलांची रांगोळी काढण्यात आली होती. समोर ग्रंथतुलापर्यंत सुंदर फुले अंतरण्यात आली होती. यावेळी अतिशय उत्तम ग्रंथतुला घेण्यात आली. प्राध्यापक गणेश पिंगळे यांनी आपले मनोगत व्यक्त करून ही शुभेच्छाही दिल्या.
25 फेब्रुवारी 1944 रोजी ज्यांचा जन्म झाला, म्हणजे आज वय वर्ष 81 त्यांचं चालू आहे. संपूर्ण कुटुंब हे हैदराबाद मुक्ती लढ्यासाठी, ज्यांचं कुटुंब हैदराबाद मुक्ती संग्रामाशी निगडीत होतं, अनेक बैठका, अनेक सत्याग्रहांची व्यूहरचना, लढ्यांची व्यूहरचना ज्यांच्या घरी झाली, त्यांच्या बालपणी त्यांच्या घरी त्या बालपणीच्या त्यांच्या साक्षीदार आहेत. शिकवणच त्यांना बालपणापासून प्राप्त झाली.
या कार्यक्रमात अपर्णा कुलकर्णी यांच्या निरंजन व नात्याचे रेशमी बंध आणि अश्विनी निवर्गी लिखित विनोदवारी व सेवावृत्ती मेजर या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी पुस्तकाविषयी अधिक माहिती लेखिका अपर्णा कुलकर्णी यांनी दिली आहे.
लहानपणापासून एखाद्या वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला पाहिजे हा आईचा कडक नियम. एखाद्या निबंध स्पर्धेत लिहिलंच पाहिजे. कुणाचा वाढदिवस असेल तर त्याबद्दल दोन ओळी लिहिल्या पाहिजेत. कुणाकडे आपण कार्यक्रमाला गेलो त्यांचं कार्यक्रमाचं भरभरून कौतुक केलं पाहिजे. म्हणजे ही लिहिण्याची सवय, वाचण्याची सवय, बोलण्याची सवय ही तिनं लावली. म्हणजे साहित्याची जी मुळं होती, जी बीजं होती ती तिने रुजवली. पुढं काही काळ ही साहित्यिका, ही लेखिका थोडीशी सुप्तावस्थेत राहिली. मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये सगळं वातावरण उदास होतं, नैराश्य होतं, भीती होती मनामध्ये. हाताला काम भरपूर होतं पण ते घरातलं काम होतं. मनामध्ये सगळे भीती असल्यामुळे निगेटिव्ह सगळे विचार होते की आपल्या आयुष्याचं काय होईल, भीती होती. अशा परिस्थितीमध्ये माझी मोठी बहीण आदरणीय अश्विनी निवर्गी हिने काही महिलांना एकत्र केलं आणि एक साहित्यिक सखी नावाचा ग्रुप तयार केला आणि तिनं आम्हाला लिहितं केलं.
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्याने तिच्याकडे बघण्याचा वेगळा आयाम तयार झाला आहे. कविता ही ताजी असली पाहिजे, वाचकांना आवडली पाहिजे अशी अपेक्षाही विजया मारोतकर यांनी व्यक्त केला आहे.
मैत्रीवरही अपर्णांनी सुरेख कविता लिहिलेली आहे. तिच्या एका जीवाभावाच्या मैत्रिणीचा मृत्यू झाला. आता जीवाभावाची आणि तिचं जर आपल्या आयुष्यातून एकाएकी निघून जाणं तुझ्या विना कविता तिने त्याच्यावरती लिहिलेलं आहे. खरं तर मैत्रीचं नातं फार सुरेख आहे, त्याच्यावरच स्वतंत्ररित्या बोलावं लागेल, इतका मोठा अध्याय आहे. परंतु याही निमित्तानं माझ्या एका कवितेचं चार ओळी आठवल्या म्हणून सांगण्याचा मोह टळत नाही. नाते नावाची एक कविता आहे की एकदा एका वेगळ्याच बाजारात मी गेले होते, कितीतरी नात्यांचे हो दुकानं तेथे सजले होते. दुकानदार विचारत होता काय देऊ तुम्हाला, कारण आपल्याकडे कुठलेही सणवार असले की बाजारात जातो. राखी आहे, भावासाठी राखी घ्यायची, दिवाळी आली एकमेकांना काही भेटवस्तू द्यायच्या, बहीण भावाचं नातं आहे, अशा सगळ्या नात्यांच्या वस्तू भेटवस्तू घ्यायला बाजारात जातो. ते बरीच मोठी कडवी आतमध्ये आहे.
विजया क्षीरसागर यांनी माझी लेकरं लेखक झाली, माझ्या डोळ्यांचे पारणे फिटले याचा आनंद व्यक्त करताना त्याचबरोबर 4 पुस्तकांनी ग्रंथतुला केल्यानंतर आई विजया क्षीरसागर यांनी आनंद व्यक्त केला आहे.
या साहित्याच्या नभांगणामध्ये तिला मुक्त संचार करता यावा यासाठी तिच्या लेखणीच्या हाताला बळ मिळावं अशी सदिच्छा मी व्यक्त करते.
तिसरं पुस्तक जिचं प्रकाशित झालेलं आहे ती म्हणजे अपर्णा संजय कुलकर्णी. तिचं पहिलं पुस्तक आहे निरांजन. निरांजन म्हणजे काय हे आत्ता हिनं सांगितलेलं आहे सीमाने. तर या पुस्तकामध्ये सुद्धा निरनिराळ्या प्रकारच्या कविता आहेत. बऱ्याच लोकांच्यामध्ये ही प्रतिभा असते, पण ही प्रतिभा आपल्यामध्ये आहे याची जाणीवच नसते. कधीतरी आयुष्याच्या वाटेवर ह्याची जाणीव होते की अरे आपल्यामध्ये प्रतिभा आहे, आपल्याला कविता करता येतात. आणि ह्याची जाणीव अपर्णाला झाली तेव्हा मग तिने कविता लिहायला सुरुवात केली.
कार्यक्रमाचे अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. सेवावृत्ती मेजर या पुस्तकाचे संकलन व संपादन अश्विनी निवर्गे यांनी केले आहे. त्यांची 50 पुस्तके प्रकाशित आहेत. त्याचबरोबर 300 महिलांना त्यांनी लिहिते केले आहे. त्यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
कसं आहे ना रसिक हो, आज भाषा लोपत चालली आहे, यंत्र हा मंत्र झाला आहे, नाती बाजारात उभी आहेत आणि नात्यांचा ओलावा कुठंतरी हरवला आहे. पण या नात्यांचा ओलावा जपत एकत्र कुटुंबाला बांधून ठेवत अपर्णा कुलकर्णी हिनं नात्यांचे रेशमी बंध हा कविता संग्रह लिहिला. मी जे पुस्तक लिहिलेलं आहे ते माझे भाऊजी मेजर प्राध्यापक मेजर SP Kulkarni यांच्यावर लिहिलेल्या लेखांचं संकलन आणि संपादन आहे आणि ह्या पुस्तकाचं आज प्रकाशन झालेलं आहे. विनोदवारी हे जे माझं पुस्तक आहे त्याच्यामध्ये तो विनोदी कथासंग्रह आहे. याच्यातल्या काही कथा वाचताना तुम्हाला असं वाटेल की अरे या कथा तर आपल्याच घरात घडत आहेत. तर काही कथा वाचत असताना विनोदाचा हास्याचा विस्फोट होतो, तर काही कथा वाचताना खुसखुशीत नर्म विनोदी कथा वाचताना तुम्हाला हसू पण खुसखुशीत हसू येईल.
या सर्व कुटुंबांचे कौतुक करावे तेवढे कमीच असून अतिशय छान कार्यक्रम घेण्यात आला. पुस्तकांचे वाचन प्रत्येकाने करावे. त्याचबरोबर अतिशय उत्तम मनोगत देवनंदा सोन्नर यांनी व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
झाडं लावण्यासाठी प्रोत्साहन देणारे, ऑक्सिजन पार्कची निर्मिती करण्यासाठी प्रोत्साहन देणारे ऋषितुल्य व्यक्तिमत्व आदरणीय श्री खुरसाडे सर हे त्यांच्या पाठीशी ठामपणे होते. इतर संचालक मंडळही त्यांच्या पाठीशी होतं की तुम्ही करा. असं कोणतंही चांगलं काम करत असताना आपल्या पाठीशी जर आधार असेल तर आपण अतिशय निर्भीडपणे ते काम करू शकतो आणि ते काम SP सरांनी केलेलं आहे. अगदी तुम्ही योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या कोणत्याही विभागात गेलात, कन्या विभाग असेल, मेडिकल परिसर असेल किंवा इतर कॉलेजचा विभाग असेल, अगदी जिजाऊ मैदान असेल, त्या मैदानावर गेल्यानंतर सगळीकडं पाहिलं, अगदी उन्हाच्या, अगदी आम्ही पूर्वी अगदी उन्हाच्या किर्र उन्हात जरी गेलात तर तुम्हाला गार असं थंडगार वाटेल किंवा.
पुस्तक प्रकाशन सोहळा हा 9 फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. यावेळी उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्या सुनीता देशमुख यांनीही मार्गदर्शन केले.
तर आईतलं एक वैशिष्ट्य आहे की आईजवळ स्वीकार आधी आहे.
आमची प्रत्येकाची आई स्वीकार आधी आहे आणि त्यानंतर सुधार आहे. आधी स्वीकारते आई, प्रेमाचीच एक बाजू, वात्सल्याचीच एक बाजू, आधी ती स्वीकार करते माझा आणि मग सुधार करते. म्हणजे कसं, आता इथं छोटं एक बाळ जायला लागले, 4-5 वर्षाचं, 2 वर्षाचं, सर्दी झालेली आहे, नाक व्हायला लागलंय, आम्ही सगळे काय म्हणू, अरे जा जा नाक स्वच्छ करून ये. पण आई त्याची इथे असली तर ती काय करते, आधी त्याला जवळ घेते, आधी उचलून घेते, मग नाक पुसते. म्हणजे आधी स्वीकारते, ते बाळ जसं आहे तसंच आई स्वीकारते आणि नंतर त्याच्यामध्ये सुधार करते. आणि ही तिची गोष्ट जी आहे, ही जी परिवर्तन ती त्याच्यामुळे आपल्या मुलामध्ये करू शकते.
वेदकुमार वेदालंकार यांनी सर्वांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर पुस्तकाची आवड प्रत्येकामध्ये निर्माण व्हावी असेही त्यांनी सांगितले.
ज्ञानेश्वरी का अनुवाद किया, अभी 5 साल पहले, 2 साल पहले उसका उद्घाटन हुआ। तो ज्ञानेश्वरी का अनुवाद कभी देखिए, वो मेरी हो गई थी 87 साल। मेरी पत्नी ने कहा <coughs> मेरे पास कोई काम करने का था नहीं अनुवाद, अब अनुवाद बंद कर दिया है। पत्नी ने कहा कि अनुवाद, ज्ञानेश्वरी का अनुवाद करोगे, पागल है, दिमाग ख़राब हो गया है, अगर 87 साल की उम्र है, इतने बड़ा वो ग्रंथ है, उसका अनुवाद कैसे करूँगा? तो उन्होंने कहा नहीं आप कर सकते हो, करो। वो माउली बोली, मेरी पत्नी, उसको माउली कहता हूँ कि वो इस संसार में अब नहीं है, तो उसने प्रोत्साहन दिया कि ये करो, आप कर सकते हो।
साहित्यातून समाज प्रबोधन व्हावे, साहित्य समाजाला ताकद देते आणि दोन मुलींनी आपल्या स्वलिखित साहित्याने आपल्या आईची ग्रंथतुला करणे ही खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे, असे मत डॉक्टर सुरेश खुरसाळे यांनी व्यक्त केले आहे.
मी चुका काढतो आणि त्याचा कार्यक्रम जास्तीत जास्त गुणवत्तेमध्ये पुढं जाईल यासाठी प्रयत्न करतो असं त्याला वाटतं. ज्या कारणासाठी लोक मला नाकारतात त्याच कारणासाठी संजय कुलकर्णी मला भावतो आणि मला मानतो, याचं केवढं मोठं अप्रूप माझ्या मनात असेल याची तर तुम्हाला कल्पना येऊ शकेल असं मला वाटतं. या भावनेमधूनच मी या कार्यक्रमात इथं आलो. मी अट घातली होती की ते पुस्तकं मला आधी पाहायची, ती अट संजय कुलकर्णींनी पाळली नाही. त्याचं कारण मला आता ते पुस्तक उघडल्यानंतर कळलं. त्यांनी मला एवढ्या मोठ्या स्थानावर नेऊन ठेवलं आहे, त्याच्याबद्दल मी त्याचा अत्यंत आभारी आहे. ऋणी आहे म्हणायला हरकत नाही, परंतु प्रश्न असा पडतो की मी त्याला पात्र आहे का अशी शंका मला येते.
या बहारदार सोहळ्याचे सूत्रसंचालन संपदा काटे कुलकर्णी यांनी केले. पाहुण्यांचा सत्कार प्राध्यापक मेजर SP Kulkarni, Ram Kulkarni, Kalyan Kulkarni, Sayali Vedalankar यांच्यासह आदींनी केले. कार्यक्रमाचे आभार भूषण क्षीरसागर यांनी मानले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, पाहुणे, नातेवाईक, मित्रपरिवार व नागरिकांची मोठी उपस्थिती होती.
योगेश्वर दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.